तुम्ही मराठा आहात का? मराठा कुणबी आहात का? किंवा कुणबी मराठा आहात का? तुमचा धर्म किंवा जात कोणती आहे? असे प्रश्न विचारणारे अधिकारी पुढच्या काही दिवसांमध्ये तुमच्या घरी येणार आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईच्या दिशेने पदयात्रा काढली आहे. जरांगेंशी चर्चेच्या अनेक फेऱ्या अपयशी ठरल्यानंतर काहीशी शांततेची भूमिका घेणाऱ्या शिंदे फडणवीस सरकारने आता एक रोखठोक निर्णय घेतलाय. राज्यातील मराठा समाजासह खुल्या प्रवर्गाचं शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी एक सर्वेक्षण करण्यात येणार आहे. यासाठी शासनाकडून 1.25 लाख प्रगणक आणि असंख्य अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. शिंदे सरकार मराठा समाजाचं सर्वेक्षण का करतंय, हे सर्वेक्षण कसं होईल आणि त्याची प्रक्रिया कशी असणार आहे, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी आतिक आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावून त्यात अंतिम निर्णय घेतला जाईल अशी घोषणा करत मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जरांगे पाटलांचा अल्टिमेटम धुडकावून लावला होता. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषणाची घोषणा करत पदयात्रा सुरू केली. त्यानंतर आता सरकारने मराठा समाजासह खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. केवळ 8 दिवसांमध्ये हे सर्वेक्षण केलं जाणार असल्याने सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा अधिकाऱ्यांना घरोघरी जाऊन माहिती गोळा करण्याचे आदेश देण्यात आले. आजपासून 31 जानेवारीपर्यंत 36 जिल्हे आणि 27 महानगरपालिकांमध्ये हे सर्वेक्षण होणार आहे. याशिवाय गाव आणि तालुकानिहाय सर्वेक्षणालाही प्राधान्य देण्यात येणार असल्याचं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलंय. सर्वेक्षणासाठी सरकारने खास ॲप विकसित केलं असून त्यामध्ये काही विशिष्ट प्रश्न लोकांना विचारले जाणार आहेत. सर्वेक्षणासाठी सरकारने अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि शिक्षकांना कामाला लावल्याने प्रशासकीय कामकाजाचा बोजवारा उडण्याची शक्यता आहे. याशिवाय सर्वेक्षण हे ठराविक वेळेतच पूर्ण करायचं असल्याने प्रशासनाने युद्ध पातळीवर काम करण्यास सुरुवात केली. आता हे झालं सर्वेक्षण आणि त्याची प्रक्रिया कशी असेल याबाबत, परंतु या सर्वेक्षणात लोकांना कोणते प्रश्न विचारले जातील याबाबत समजून घेऊयात. सर्वेक्षणासाठी घरोघरी येणाऱ्या अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षकांना एक खास प्रकारचं ओळखपत्र देण्यात आलं आहे. त्यांच्याकडे 150 पेक्षा अधिक प्रश्नांची यादी असणार आहे. त्यामध्ये तुम्ही मराठा आहात का, कुणबी किंवा मराठा कुणबी आहात का, याशिवाय तुम्ही कुठल्या जातीचे किंवा कुठल्या धर्माचे आहात, अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जाणार आहेत. गावाला जोडणारा रस्ता, कुटुंबाचा व्यवसाय, शेती, सरकारी सेवेतील प्रतिनिधित्व, आर्थिक स्थिती, पाण्याचे स्रोत, मालकीची शेतजमीन आणि घराचे क्षेत्रफळ अशी महत्त्वपूर्ण माहिती विचारली जाणार आहे. वैयक्तिक आणि कौटुंबिक माहितीसह संबंधित व्यक्तीने मागच्या 15 वर्षात कुठलं कर्ज घेतलंय का, कर्जाचं कारण काय आहे, याबाबतची माहितीही गोळा केली जाणार आहे. घरामध्ये स्वयंपाक केला जात असताना कुठल्या साधनांचा वापर केला जातो, विजेची स्थिती काय आहे, पाणी मिळतंय का, शिक्षण आणि आरोग्य याबाबतचेही प्रश्न अधिकाऱ्यांकडून विचारले जाणार आहेत. त्यामुळे आता एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असताना दुसरीकडे सरकारने मात्र मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय.
मराठा समाजासह खुल्या प्रवर्गाचंही सर्वेक्षण होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने ब्राह्मण, मारवाडी, लिंगायत आणि शीख या जातसमूहांचं सर्वेक्षण होईल. याशिवाय मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, पारशी आणि बौद्ध या अल्पसंख्याक समूहाचंही मागासलेपण तपासलं जाणार आहे. त्यामुळे आता सर्वेक्षण संपल्यानंतर आरक्षण आणि त्याच्या मागण्यांचा तिढा आणखी वाढण्याची शक्यता आहे. सर्वेक्षणाच्या प्रत्यक्ष कामाला आजपासून सुरुवात होणार आहे. अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षकांना त्यांच्या कामाबरोबरच सर्वेक्षणाचंही काम पाहावं लागणार आहे. अधिकारी सर्वेक्षणात व्यस्त असल्यास प्रशासकीय यंत्रणा खोळंबण्याची शक्यता आहे. तसेच शिक्षक सर्वेक्षणात गेल्यास शाळा, महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं. याशिवाय सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी केवळ 8 दिवसांचा वेळ देण्यात आल्याने कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा भार वाढण्याची शक्यता आहे. मराठा समाजासह खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.